मंडळी, बऱ्याच वेळा आपल्याला ब्रेकफास्टला, नाश्त्याला काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. चला मग आज आपण एक मस्तपैकी पटकन होणारी रेसिपी बघूया. tomato dosa करायला खूप सोपी, तेवढीच टेस्टी आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी साहित्य काय लागेल ते बघा. 2 टोमॅटो मी चिरून घेतलेत, रवा बारीक रवा 1 वाटी, तांदळाचे पीठ 1 वाटी, डाळीचे पीठ 2 चमचे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. टोमॅटोची मी मिक्सरमधनं प्युरी करून घेतली. आता इथं मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो मी एका बाउलमध्ये काढून घेते. तसेच त्याच्याबरोबर 1 वाटी तांदळाचं पीठ, एक पाव वाटी डाळीचं पीठ घालायचं, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये मिरची बारीक चिरून किंवा लाल तिखट घाला. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी आणि गरजेनुसार पाणी घातलंय. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करायचंय. हे बघा, इतपत पातळ आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. आता हे 15 मिनिटांसाठी आपण असंच झाकून ठेवूया. 15 मिनिटांनंतर तवा गरम केला, त्याच्यावर तेल पसरवलं आणि तयार केलेल्या डोस्याचं मिश्रण हे असं मी पेल्यानं घालत आहे. हा असा Dosa घालून झाला की कडेनं तेल किंवा तूप सोडायचं आणि 2 मिनिटांकरता त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. एक बाजू व्यवस्थित भाजली गेली असती. आता दुसरी बाजू सुद्धा आपण छान भाजून घेऊया. मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग त्याला येतो. दोन्ही बाजू भाजून झाल्या की गरम गरम tomato dosa खायला तयार आहे. बघा, झाला की नाही पटकन तयार Dosa. करायला खूपच सोपा असा Dosa चवीला तेवढाच छान लागतो. अगदी तयारीसाठी फक्त 15 ते 20 मिनिटं आपल्याला लागतात की हा गरम गरम Dosa खायला तयार. मग सोबत हिरवी चटणी किंवा चटणी पुडी किंवा दुसरी कुठलीही चटणी तुम्ही देऊ शकता. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.